जालन्यातील गुळखंड तांडा येथील दारूबंदी पथकावर जमावाची दगडफेक, दगडफेकीत 6 ते 7 पोलीस कर्मचारी जखमी. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील गुळखंड तांडा येथील घटना. जखमी पोलीस कर्मचाऱ्यांवर परतूर ग्रामीण रुग्णालयात उपचार. आज दिनांक 13 गुरुवारी रोजी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दारूबंदी पथकावर जमावानं दगडफेक केल्याची धक्कादायक घटना जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातील गुळखंड तांडा येथे घडली आहे. गुळखंड तांडा येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारू साठा असल्याची गोपनीय माहिती दारूबंदी पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी आणि कर्मचारी झडती घेण्यासाठी गेले असता जमावानं त्यांच्यावर दगडफेक केली आहे. या दगडफेकीत 6 ते 7 पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यावर परतूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी परतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
इथं आपलं शासकीय रुग्णालय परतूर. गाडी बंद कर.
बस ना.